एव्हरीवन, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझ्या आईचं घर, की जुन्या काळातलं घर कसं दिसतं. ॲक्च्युली माहितीच असेल, पण माझ्या आईच्या घराला खूप वर्षे झालेली आहेत आणि तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि मी घरी आल्यापासून तुम्हाला दाखवलेलंच नाही आहे घर मी, सो तुम्हाला मी दाखवते आज. So let's go. So guys, तुम्हाला आता मी दाखवते आईचं घर. तर हे बघा गाईज, ही आहे तुळस, खूप म्हणजे खूप जुनी आहे ही. आणि हे आहे घर, ही आहे ओठी आणि हे आहे खूप जुना झोपाळा आहे, शायद मी मम्मी मम्मी लहान असल्यापासूनचा आहे. आणि हा आहे बाकडा, बघू शकता तुम्ही. खूप म्हणजे खूप जुनं घर आहे आणि अशा प्रकारे घर जास्त ठिकाणी नाही दिसत. आणि हा एक खूप जुनं घर होतं तेव्हाचा बाकडा आहे. आणि कापड लावले कारण इथे पावसाची झर येते म्हणून. आणि आणि वरती फाटी आहेत, अजून पण आहेत. आणि इकडे पहिल्या ओटीवर गाय असायची, नंतर मी इथं पाळणा लावला. तर गाईज हे बघा, अशा प्रकारे जुनी घरं असतात, खिडकी. आणि ह्या खूप जुन्या काळातला देवारा, भांडी आणि डब्बे. अशा प्रकारे पहिली लोकं कडधान्य ठेवायची. आणि हे आहेत आमचे बाबा. बाबा सोडून गेलेला आम्हाला बारा वर्षे झाले, तेव्हापासून मला आईच सांभाळते आणि मी आता मुंबईला गेलेली आहे. आणि इथे आहे आई, आईचा फोटो. ही माझी आई आहे. आई म्हणजे माझ्या मम्मीची मम्मी, तुम्हाला सांगितलंच मी आधी. आणि हिला वेशभूषा करायची खूप आवड होती, म्हणून तिने पोलिसांची वेशभूषा केलेली आहे. आणि ही आहे माझी माई, ही आहे मी आणि हा आहे माझा भाऊ. हा सारवायचं घर आहे, मी सुद्धा सारवले आहे माझ्या हाताने. आणि ह्या जुन्या काळातल्या भिंती आहेत आणि आता ते खूप जुन्या दिसतात, हे बघू शकता तुम्ही, खूप म्हणजे खूप जुन्या काळातले आहेत. हे खूप जुनं घर आहे आणि मला वाटते माझी मम्मीसुद्धा नसेल झाली तेव्हाचं खूप जुनं घर आहे. आणि त्याच्यानंतर थोडीशी सुधारणा केलेली आहे घराला आणि तेव्हापासून ते तसंच घर आहे. तुम्ही बघ बघितलंसुद्धा आहे. आता सगळ्या आजी आलेल्या आहेत घरी.
तुम्हाला मी किचन दाखवते. हे बघा, ही आहे टोपं. आई आईने टोपांना धूळ बसू नये म्हणून ती पिशव्या लावलेल्या आहेत त्याला, तुम्ही बघू शकता हे बघा. आणि हे जुन्या काळातली मांडणी बोलतात ह्याला. आणि हे सगळं तर गाईस हे सगळं जुनं आहे. काय काय गोष्टी नाही वाटणार जुनं आहे, पण आहे जुनं सगळं. आणि हंडे आहेत आणि इथे तांब्या लावलेले आहेत. पहिली लोक शोकेश म्हणून तांब्या भांडी असे लावायचे. आणि इथे तुम्ही बघू शकता. आणि ही भिंत पूर्ण मातीची आहे आणि ह्याला लाल मातीने सारवायची लोकं पहिली. आणि हे अजून तसंचे तसं आहे. खूप वर्ष झालीत अजून ह्याला काहीच हात नाही लावलेला, नाहीतर लाल मातीने आम्ही मी पण सारवलेलं आहे. आम्ही सग आई आणि मी आम्ही सारवायचो दरवर्षी, ह्यावर्षी नाही सारवलं आहे. आणि इथे थोडंसं काम केलेलं आहे. हे बघा, इथे आहे बाथरूम आणि इथे आहे चूल आहे ह्या साईडला, ह्या साईडला अंगण आहे हे बघा. आणि ह्या पाटा वरवंटा अजूनसुद्धा आई मिक्सरचा वापर नाही करत. गाईज हे आहे आईचं मंगदारा म्हणून असं काहीतरी बोलतात. आणि हे आहे शेवग्याचं झाड आणि बघू शकता हे बघा. आणि हा इथे इर इरा आहे. आम्ही लहानपणापासून इरा बोलतो. ॲक्च्युली झरासुद्धा नदीसुद्धा बोलू शकते. डोंगरातून तिकडून पाणी येतं इथून आणि ह्याला आम्ही इरा म्हणून बोलतो. तुम्ही बघू शकता हे बघा. आणि हे खूप जुनं घर असल्यामुळे हे असं दिसते गाईज. हे बघा, आता तुम्हाला दाखवते मी चूल कशी दिसते. ही आहे चूल. आई चहा बनवते चुलीवरचा आणि फाटी अशी तोडते. हे बघा, हे आहे पाटचं चुलीच्या इथलं खिडकी आणि ही खूप म्हणजे खूप जुनी आहे गाईज, तुम्ही बघू शकता हे बघा. आणि आई चुलीवरचा चहा बनवते कारण मला खूप आवडतो. आणि चुलीवरचं जेवण, चुलीवरची भाकरी मला खूप आवडते. मी आल्यावर नेहमी आई बनवते. सो तुम्ही बघू शकता. हाय कर आई. डबल चूल आहे ही बघा, ही डबलची आहे, एकच आहे चूल. आणि जेव्हा पाऊस नसतो तेव्हा अंगणात चूल असते. तेव्हा पाऊस नसल्यावर मी जेव्हा उन्हाळ्यात येईन तेव्हा तुम्हाला नक्की दाखवेन. खूप छान, एवढं भारी वाटतं ना गाईस, कारण तेव्हा ऊन असतं आणि अंगणसुद्धा सारवलेलं असतं, खूप भारी वाटतं. तर आई आता चहा कपात भरते.
आजी चाय पितात हे बघा.
त्या त्याला दिल्याबरोबर त्याच्या टँकू.
शेजारच्या आजी आणि ही आहे आमच्या आईची भावजय, म्हणजे माझीसुद्धा आजीच आहे. आणि ही आमच्या मम आईची भावजय आहे, माझी मम्मीची मामी, आणि आम्हीसुद्धा सगळीला मामीच बोलतो. आणि ही आहे आमची आई. आई आता आजी सगळे प्रॅक्टिस करतायत, भजन घ्यायला जातात नवरात्रीत आणि त्याला गावची लोकं बोल सुरूत म्हणून बोलतात. तर ह्यांची आता प्रॅक्टिस चालू आहे, तुम्ही बघू शकता.
सांग माझे रोहिदास बाला रे.
तारामती आई बालाची धावपल मांडिली रे.
तारामती आई बालाची धावपल मांडी लावाये रे.
लावाये लावाये कथा कोणाची लावाये रे.
चंदन नायकी नीती कथा, चंदन नायकी नीती रे.
चंदन नायकी नीती कथा, चंदन नायकी नीती रे.
इटोबाची भक्ती बायाला, इटोबाची भक्ती रे.
इटोबाची भक्ती बायाला, इटोबाची भक्ती रे.
नाही चुकली ने मला बया, नाही चुकली ने मला रे.
नाही चुकली ने मला बया.
देव तू नारायण रे.
हरे हरी नारायण माझ्या देव तू नारायण रे.
गाईल त्या गल्ला.
काय असतं
हे? असते कांड आणि हा असतं डब्बा. हे असलं कांड वाजवायला लागतो. ही परंपरा आहे आमची
जुन्या काळात,
जुन्या काळातली.
मन देवा नमो कोणे देवा रे. पहिल मन देवा धरतरी मा.
तुम्ही तर हे घर बघितलं असेलच आता. आणि मी ह्या घरात लहानपणापासून राहिलेली आहे आणि जेव्हा मी एक वर्षाची आणि माझा भाऊसुद्धा एक वर्षाचा असताना तेव्हापासून मला माझ्या आईबाबांनी सांभाळलेलं आहे. आणि लहानपणापासून राहते तेव्हापासून मी घर बघते. तर मला असं वाटलं की चला व्हिडिओ बनवूया आज. आणि तुम्हाला जरी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye. Enjoy this video guys.